शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा निवडणूक कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक आयोग, महाराष्ट्र राज्य यांनी 4/11/2025 रोजी घोषित केलेला आहे. या कार्यक्रमानुसार शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक ही घेण्यात येत आहे. यामध्ये इच्छुक उमेदवारांना नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी आजपासून म्हणजे 10/11/2025 पासून ते 17 नोव्हेंबर 2011पर्यंत दररोज सकाळी 11 ते 3 या वेळेत नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय, नगर परिषद शिर्डी या ठिकाणी दाखल करता येतील. नामनिर्देशन पत्रांची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी 18 नोव्हेंबर रोजी लावण्यात येईल. नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 नोव्हेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय येथे सकाळी 11 वाजता सुरू होईल. नंतर नामनिर्देशन पत्रे मागे घेण्यासाठी ज्या ठिकाणी अपील नसेल त्या ठिकाणी 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीत त्यांना माघारी घेता येतील दुपारी 3 वाजेपर्यंत. नंतर ज्या ठिकाणी अपील असेल त्या ठिकाणी 21 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर आणि अपिलाचा निर्णय ज्या तारखेला करण्यात येईल दिवाणी न्यायालयामार्फत त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी मात्र 25/11/2025 पूर्वी तो त्याला मागे घेता येईल. नंतर निवडणूक चिन्ह नेमून देणे व अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी ही 26/11 रोजी प्रसिद्ध होईल आणि मतदान हे 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत त्या त्या मतदान केंद्रावर घेण्यात येईल. त्याचप्रमाणे मतमोजणी 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता साईबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था 500 रूमच्या बाजूला या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. नगर परिषद शिर्डीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकूण प्रभाग 11 आहेत. 1 ते 10 प्रभागामध्ये प्रत्येकी 2 उमेदवार किंवा 2 जागा आहेत आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये 3 जागा आहेत आणि नगर अध्यक्षपदाची स्वतंत्र निवडणूक अशा या एकूण 23 सदस्यांसाठी निवडणूक ही घेण्यात येणार आहे. एकूण मतदार आहेत 33,613 मतदार आहेत. एकूण मतदान केंद्रे 37 केलेले आहेत आणि हे 37 मतदान केंद्रे हे 4 लोकेशनला म्हणजे 4 शाळांमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. या मतदान केंद्राची रचना देखील माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे करण्यात आलेली आहे. आता नामनिर्देशन पत्र आजपासून सुरू झालेलं आहे. नामनिर्देशन पत्रासोबत जे उमेदवार आहेत तर उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र हे राज्य निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर भरायचं आहे. ॲफिडेविट देखील त्या वेबसाईटवर भरायचं आहे आणि परिपूर्ण भरलेलं ॲफिडेविट आणि नामनिर्देशन पत्र हे डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या समक्ष विहित वेळेत आणि विहित मुदतीत ते सादर करणे आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्रासोबत उमेदवाराने परिपूर्ण भरलेलं नामनिर्देशन पत्र, त्याचप्रमाणे परिपूर्ण भरलेले ॲफिडेविट, शपथपत्र आणि सदरचे शपथपत्र हे नोटरीकडून साक्षांकित करून घेणे आवश्यक आहे किंवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांनी ते साक्षांकित करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे राखीव प्रवर्गातून जे उमेदवार निवडणूक लढवू इच्छित आहेत त्यांनी नामनिर्देशन पत्रासोबत जातीचे प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत आणि वैधता प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. जर वैधता प्रमाणपत्र नसेल तर पडताळणी समितीकडे प्रकरण सादर केल्याची पोच सादर करणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अनामत रक्कम देखील नामनिर्देशन पत्रासोबत भरणे आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्रासोबत सर्वसाधारण जागेसाठी 1000 रुपये अनामत रक्कम आणि राखीव जागेसाठी 500 रुपये अनामत रक्कम ही अनुज्ञेय आहे, ती त्यांनी भरणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे इतर नगर परिषदेची थकबाकी नसल्याबाबत देखील त्या ठिकाणी आवश्यक दाखला सादर करणे आवश्यक आहे. नंतर नामनिर्देशन पत्रासोबत हे कागदपत्र दाखल केल्यानंतर छाननीच्या वेळेस मूळ जे डॉक्युमेंट्स आहेत, जर राखीव उमेदवार असेल तर छाननीच्या वेळेस त्यांनी जातीचं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्राची सत्यप्रत ही छाननीच्या वेळेस हजर करणे आवश्यक राहील. त्याचप्रमाणे यामध्ये आदर्श आचारसंहिता कक्ष कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आदर्श आचारसंहिता कक्षाद्वारा यामध्ये काही उमेदवारांच्या ज्या सभेच्या परवानग्या वगैरे आहेत, तर चौक सभा किंवा सर्व प्रकारच्या ज्या जाहीर सभा आहेत त्याची पोलीस विभाग ही त्यांना मंजुरी देणार आहे, परवानगी देणार आहे. पोस्टर्स, झेंडे सभेच्या ठिकाणी लावायचे असल्यास संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगर परिषद त्याला परवानगी देईल. नंतर खाजगी जागेवर जाहिरात किंवा फलक कटआउट लावायचे असतील, सॉरी कटआउट वगळून खाजगी जागेवर काही जाहिरात फलक लावायचे असतील तर स्थानिक स्वराज्य संस्था मंजुरी देईल. नंतर फक्त उमेदवाराच्या मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात वाहनाला परवानगी द्यायची असेल तर निवडणूक निर्णय अधिकारी हे वाहनाला परवानगी देतील. प्रचार कार्यालयाला परवानगी निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलीस विभागाच्या संमतीने निवडणूक निर्णय अधिकारी देतील. हेलिपॅडला परवानगी घ्यायची असेल तर संचालक नागरी विमानसेवा यांच्याकडून परवानगी घेणं अपेक्षित आहे. ध्वनिक्षेपकाची परवानगी ही पोलीस विभाग देईल. त्याचप्रमाणे मिरवणूक असेल, रोड शो असेल तर पोलीस विभागाकडून ती परवानगी घेणं अपेक्षित आहे.
आणि प्रसारमाध्यमांद्वारे देण्यात येणाऱ्या ज्या जाहिराती असतील तर त्याचं पूर्व प्रमाणन करणे म्हणजे सर्टिफिकेशन करणे आवश्यक आहे. ते जिल्हास्तरीय समितीकडून ते सर्टिफिकेशन केल्यानंतरच त्यांना इलेक्ट्रॉनिक मीडियावरती ज्या जाहिराती करायची त्या करता येतील.
लोकशाहीचा उत्सव सुरू झालेला आहे. मतदारांना काय आवाहन कराल?
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता मी सर्व मतदार आहेत त्यांना आवाहन करेल की शिर्डी नगर परिषदेसाठी सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक 2/12/2025 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत त्या त्या मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. मतदान केंद्रावर निवडणूक निर्णय अधिकारी आणि राज्य निवडणूक आयोगामार्फत सर्व सुविधा करण्यात येत असेल, जसे रॅम्प आहे, पिण्याचं पाणी आहे, लाईट आहे, दिशादर्शक फलक आहेत, नंतर अपंग व्यक्तींसाठी किंवा दिव्यांग व्यक्तींसाठी व्हीलचेअरची व्यवस्था आहे. अशा सर्व ज्या किमान मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या त्या मतदान केंद्रावर पुरवण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे मतदारांना मतदान केंद्र आपलं माहिती व्हावं यासाठी मतदार चिठ्ठीचं देखील मतदानापूर्वी 5 ते 6 दिवस अगोदर ती वाटप केलं जाणार आहे. तर मी सर्व मतदारांना आवाहन करेल की आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे तो आपण बजवावा.
आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी काय नगरपालिकेच्या वतीने, निवडणूक आयोगाच्या वतीने काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी इच्छुक उमेदवारांना मदत व्हावी आणि त्यांना थोडं मार्गदर्शन व्हावं यासाठी आपण नगर परिषदेचा जो ग्राउंड फ्लोअर आहे त्या ठिकाणी एक 5 टेबलची व्यवस्था केलेली आहे. पहिल्या टेबलवरती मतदान प्रभाग क्रमांक 1, 2, 3, दुसऱ्या टेबलवरती 4, 5, 6 अशा पद्धतीने आपण व्यवस्था केलेली आहे. 5 टेबल लावलेले आहेत. या 5 टेबलवर 3 कर्मचारी नेमलेले आहेत, ते जेणेकरून ज्या नागरिकांना नामनिर्देशन पत्र भरण्याबाबत काही शंका असतील, काही कुशंका असतील किंवा त्यांना काही मदत हवी असेल तर हे हेल्प डेस्क म्हणून हे कर्मचारी त्यांना मार्गदर्शन करतील, मदत करतील, जेणेकरून त्यांना फॉर्म भरण्यासाठी सोयीचं होईल किंवा काही माहिती आवश्यक असेल तर ती आवश्यक माहिती त्यांना दिली जातील. त्यानंतर त्या पूर्व तपासणी मतदान याची नामनिर्देशन पत्राची पूर्व तपासणी केल्यानंतर संबंधित उमेदवार किंवा त्याचे सूचक यांनी नामनिर्देशन पत्र हे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या स्वाधीन करणं आवश्यक आहे. जे आयोगाने विहित वेळ आणि मुदत दिलेली आहे त्या मुदतीत त्यांनी ते सादर करणे बंधनकारक आहे.
आज पहिल्या दिवशी कुठलं नामपत्र आपल्याकडे दाखल झालेलं आहे आज?
एकूण किती झाले?
अद्याप नामनिर्देशन पत्र दाखल झालेले नाही. त्याचप्रमाणे नामनिर्देशन पत्राच्या अनुषंगाने किंवा उमेदवारांसाठी आदर्श आचारसंहितेचं पालन करणं बंधनकारक आहे. त्याबाबत देखील आम्ही माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडील जे 4 नोव्हेंबर 2025चे एकत्रित आदेश आहेत आदर्श आचारसंहितेचे, त्याची माहिती आम्ही उमेदवारांना राजकीय पक्षांची बैठक घेऊन दिलेली आहे. नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर देखील ते दिलं जाईल. त्याचप्रमाणे निवडणुकीसाठी खर्चाची मर्यादा देखील अध्यक्षपदासाठी 7.5 लाख रुपये आणि सदस्यपदासाठी 2.5 लाख ही आयोगाने निर्धारित करून दिलेली आहे. हा खर्च देखील जे उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्याचा दैनंदिन खर्च सादर करणे आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्र भरतेवेळी उमेदवारांनी यासाठी स्वतंत्र एक खातं ओपन करणे, अकाउंट बँकेमध्ये खाते ओपन करणं अपेक्षित आहे आणि या खात्यामधूनच त्यांनी तो सर्व खर्च करणे अपेक्षित आहे. जे उमेदवार निवडून येतील तर त्यांनी जो अंतिम खर्च जो आहे निवडणुकीचा, तो अंतिम खर्च निवडणुकीचा निकाल घोषित झाल्यापासून 30 दिवसाच्या आत सादर करणे बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे ज्या काही निवडणुकीसाठी जो प्रचार साहित्य असेल किंवा जे काही प्रचार साहित्य असेल, त्यांचे पोस्टर्स असतील, बॅनर्स असतील, होर्डिंग्ज असतील, याचा देखील सर्व खर्चामध्ये समावेश करणं आवश्यक आहे. झालं, अजून काय लागेल?